सभापती महोदय महाराष्ट्र विधान परिषदेच्या एकोणीसाव्या सभापतीपदी आज प्राध्यापक राम बामाबाई शंकर शिंदे साहेबांची निवड झाली आणि आम्ही सर्वांनीच दोन्ही बाजूच्या सन्मान्य सदस्यांनी सन्मानपूर्वक आपल्याला आसनापर्यंत देखील त्या ठिकाणी घेऊन गेलो आपल्याला अस्नस्थ केलं महाराष्ट्र विधान परिषदेच्या सभापतीचं हे आसन अत्यंत मानाचं सन्मानाचं आणि तितकंच जबाबदारीचं पद आहे अनेक सन्माननीय नेत्यांनी ते पद भूषवलंय त्याचा मगाशीच मुख्यमंत्री महोदयांनी उल्लेख केला या पदाचा गौरव वाढवला आहे या पदाचा गौरव वाढवत असताना तुम्ही देखील त्याच्यामध्ये कुठं कमी पडणार नाही याबद्दल माझ्या मनामध्ये ती मात्र शंका नाही आणि सभापती पदाच्या नवीन जबाबदारीबद्दल मी आपलं व्यक्तिशा माझ्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं महायुतीच्या वतीनं मनापासून सरकारच्या वतीनं देखील अभिनंदन करतो आपल्याला पुढील वाटचालीच्या करता शुभेच्छा देतो हे सगळं करत असताना विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे साहेब असतील किंवा समोर बसलेले सर्वच विरोधी पक्षाचे सन्मान्य सदस्य असतील यांनी देखील मनाचा मोठेपणा दाखवला विरोधाला विरोध करण्याची भूमिका न घेता एकमतानी या सर्वोच्च सर्वोच्च पदावर सन्मानिय राम शिंदे साहेबांची एक मतानी जी केली एक महाराष्ट्राची परंपरा आहे महाराष्ट्राची संस्कृती आहे की जरी आपण निवडणुकीमध्ये एकमेकांच्या विरोधामध्ये लढलो तरी कुठंतरी आपण एकमेकाचा सन्मान ठेवायचा असतो एकमेकाचा आदर करायचा असतो ती आपल्याला संस्कृती आपल्या वडीलधाऱ्यांनी शिकवलेली आहे आणि त्याच भूमिकेतनं आज, आज विरोधी पक्षाच्या नेत्यांनी आणि त्यांच्या सर्व सहकारी मित्रांनी घटक पक्षांनी ती भूमिका घेतली त्याबद्दल मी अंबादासजी आपलं देखील मनापासून आभार मानतो आपल्याला देखील मनापासून धन्यवाद देतो आणि सहज एक शेर आठवडं म्हणून सांगतो बदल जाव وقت کے ساتھ یا پھر وقت بدلنا سیکھو مجبوریہ کو مت کو سو ہر حال میں چلنا سیکھو ادھ مہود ایک ملا سببتی بہت ہے आपल्या सर्वांचं आराध्य दैवत पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्याशी आपल्या सर्वांचं एक वेगळं नातं आहे परंतु आपण त्यांच्या वंशजांपैकी आहात पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं चौंडी गावचे आपण सुपुत्र आहात अहिल्यादेवींच्या वंशजातला चौंडीच्या सुपुत्राला सुपुत्रा आज या विधिमंडळाच्या वरिष्ठ सभागृहात सर्वोच्च स्थानी बसवण्याचा मान या निमित्तानं मिळालेला आहे आणि तसं बघितलं तर आपल्याला कोणताही राजकीय वारसा नाही आणि अत्यंत गरीब परिस्थितीतून आपण स्वकर्तृत्वानं आपली वाटचाल केली ज्याचा उल्लेख माझ्या आधीच्या मान्यवरांनी केला सरपंच ते सभागृहाचा सभापती हा आपला प्रवास विरोधी पक्षाचे आमदार सत्ताधारी पक्षाचे आमदार राज्यमंत्री मंत्री आणि आता विधान परिषदेचे सभापती हा आपला प्रवास खरोखरीच थक्क करणारा अशा प्रकारचा प्रवास आहे आणि कौतुकास्पद अशाच प्रकारचा प्रवास आहे पुणश्वर कैलादेवींची न्यायप्रियता आणि त्यांच्या लोककल्याणकारी कार्याचा त्यांच्या विचाराचा वारसा खऱ्या अर्थाने आपण पुढे नेण्याचा आणि राज्यातल्या सर्वसामान्य जनतेच्या जीवनामध्ये एक चांगल्या प्रकारचा बदल घडवून आणण्याचं कार्य या सभापती पदाच्या माध्यमातून आपण करावं अशा प्रकारचं देखील आणि आपण कराल हा देखील विश्वास मी या निमित्तानं व्यक्त करतो एकंदरीतच आजच्या या अभिनंदनपर चर्चेच्या निमित्तानं या सभागृहाला राज्यातल्या जनतेला मला सांगायचंय की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या आदर्शावरच शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारावरच आमचं हे महायुतीचा सरकार काम करत आहे आणि इथून पुढे देखील काम करत राहील राजमाता अहिल्यादेवींच्या या सर्वकालीन महान राज्यकर्त्या कुशल प्रशासक अशा त्या होत्या थोर विचारवंत त्या होत्या त्यांचे विचार सुधारणावादी आणि विशेषतः अंधश्रद्धेवर प्रहार करणारे होते त्यांचं कार्य आणि विचार आज देखील जगभरातल्या राज्यकर्त्यांच्यासाठी एक आदर्श म्हणून आहेत पुण्यशिलक अहिल्यादेवींनी सभापती महोदय जात पात धर्म पंथ प्रांताच्या सीमा ओलांडून आपल्या देशामध्ये भा अनेक भागामध्ये लोकप्रयोगी कार्याचा डोंगर त्यांनी उभा केला अनेक ठिकाणी त्यांनी उभी केलेली मंदिरे असतील नदीघाट त्यांनी बांधलेले असतील धर्मशाळा त्यांनी उभ्या केलेल्या असतील किंवा आम्ही ज्याला बारव म्हणतो त्याला पानपोई त्यांनी बांधल्या अनिष्ट रूढी प्रथा परंपरा यांच्या विरुद्ध त्यांनी लढा दिला आणि त्यांचं हेच कार्य आपल्याला पुढे घेऊन जायचंय याची जाणीव ठेवून आपण काम कराल याबद्दल देखील मी विश्वास बाळगतो खात्री बाळगतो पुण्यशिवाय कैलदेवी या महान योद्ध्या होत्या कुशल प्रशासक होत्या न्यायप्रिय होत्या प्रजाहित दक्ष होत्या दानशूर राज्यकर्त्या होत्या मुलगी आणि लष्करी प्रशासन वेगळं करून कुशल राज्य कारभाराची चुणूक त्यांनी उभ्या जगाला दाखवली भारताला दाखवली पुण्यश्लोक कैदेवी होळकर यांनी महिलांच्या सक्षमीकरणाचं काम मग महिलांना शिक्षण प्रशिक्षण अधिकार दिले महिलांना सक्षमीकरणाचा तोच विचार महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून देखील आम्ही पुढे नेतोय आणि त्याच विचारातून महायुती सरकारनी माझी लाडकी बहीण हो योजना असेल मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असेल मुलींना मोफत उच्च शिक्षण देण्याची योजना असेल लेख लाडकी योजना असेल पिंक रिक्षा योजना असेल लखपती दिदी योजना असेल अशा मुलींच्या नावा मुलाच्या नावामध्ये आईचं नाव त्यामध्ये बंधन करण्याचं निर्णय असेल महायुती सरकारच्या निर्णयाचं आणि आमच्या ध्येय धोरणाच्या राज्यातल्या देखील जनतेने पाठिंबा दिलेला कालच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताचा कौल बघत असताना आपण पाहिलेला आहे विश्वास त्या जनतेने आमच्या सगळ्यांच्यावर दाखवलेला आहे हे सुद्धा नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये स्पष्ट झालेलं उभ्या भारताने आणि महाराष्ट्राने पाहिलं महाराष्ट्राच्या विधिमंडळाला एक प्रदीर्घ अशा प्रकारची परंपरा आहे आणि या विधिमंडळातल्या वरिष्ठ सभागृहाचं सभापती पद हे केवळ प्रतिष्ठेची गोष्ट नाही तर ती एक मोठी जबाबदारी आहे आणि या जबाबदारीच्या पदावर आपण बसलेला आहात शेती माती ह्याच्यामध्ये आणि गावखेड्यात वाढलेला आज आमच्या शेतकऱ्यांच्या पोटी जन्मालेला कष्टकऱ्यांचा मुलगा आज विधिमंडळाच्या सर्वोच्च सभागृहाच्या प्रमुखपदी बसलेला आहे त्याचा महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या शेतकरी बांधवांना कष्टकऱ्यांना सगळ्यांनाच खऱ्या अर्थाने आनंद आहे हे खऱ्या अर्थाने लोकशाहीचं मोठेपण आहे हे लोकशाहीचं सौंदर्य आपल्या देशाच्या संविधानाची महानता आहे आणि सुंदरता देखील आहे गेल्याच महिन्यात विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये या विधानसभेचं वैशिष्ट्य म्हणजे यंदा आपण बघितला सभापती महोदय तर फार मोठ्या प्रमाणावर तरुण सदस्य विधानसभेमध्ये आलेले आपल्याला पाहायला मिळाले असतील त्यामुळे खऱ्या अर्थाने यंदाची विधानसभा आणि हा सगळा परिसर एक तरुण म्हणून ओळखला उन उन जातोय विधानसभेचे अध्यक्ष झालेले राहुल नार्वेकर जी देखील बहुधा आतापर्यंत सर्वात तरुण अध्यक्ष असतील त्याचप्रमाणे आपल्या रूपाने विधान परिषदेच्या या वरिष्ठ सभागृहाचं सभापती पद देखील आपण एका तरुणाला त्या ठिकाणी तुमच्या माध्यमातून मिळालेलं आहे आणि माझा अंदाज आहे की कदाचित आजपर्यंत जेवढे अध्यक्ष सभापती झालेले त्यात सगळ्यात तरुण सभापती म्हणून आपली ओळख त्या ठिकाणी असेल आपण मगाशी मी तुम्हाला तिथं बसवत असताना वय सांगितलं परंतु ते पटत नाही माझ्याशी मुख्यमंत्री महोदय म्हणले अजून आपण चाळीशीच वाटत वाटताय आणि त्याच्यामुळं एकंदरीतच एक, एक चांगल्या पद्धतीनं काम तुम्हाला हे त्या ठिकाणी मिळालेलं आहे सभापती महोदय आपण नुसतेच तरुण नाहीत तर दिसण्यामध्ये देखील तुम्ही अत्यंत रुबाबदार आहे आपले व्यक्तिमत्व प्रभावी आहे मला आठवत आहे नऊ ते चौदा आम्ही सगळेजण सत्ताधारी पक्षाचे होतो आणि त्यावेळेस तुम्ही अतिशय शांत येऊन बसायचं विरोधी पक्षामध्ये होता बाकीचे तिथली सगळी सभागृह लढवण्याचं काम चालवण्याचं काम देवेंद्रजी आणि बाकीचे सगळेजण करायचे पण त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण राज्यमंत्री झाला आणि राज्यमंत्र्याच्या नंतर ज्यावेळेस तुम्ही कॅबिनेट मंत्री झाला त्यावेळेस तुमचा तो सफारी तुमचा तो देखणेपणा तुम्ही असं आतमध्ये यायचा आणि मी समोर बसलेलो असायचं त्यावेळेस म्हणायचं आम्ही म्हणायचो काय बदल झालाय आज साहेबांच्या मध्ये खऱ्या अर्थाने बदल झालाय तो एक वेगळ्या प्रकारचा रुबाब आम्ही सगळ्या सफारी हाफ असायचा त्यांना आठवत अस स्तुती काय गिरीश <स्वणागी> कधीतरी सुधारणार कधीतरी सुधार आताही कट होता होता वाचला अध्यक्ष सभागृहाला किती लोकांना माहिती मला माहिती नाही परंतु दोन्ही बाजूच्या संत सदस्यांना सांगायचं आहे की कबड्डी खेळ हा आपल्या सभापती महोदयांचा आवडता आणि एकेकाळी अतिशय कुशलतेने ते स्वतः देखील त्यांनी हा मातीतला खेळ खेळलेला आहे अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी त्यावेळेस मैदान गाजवलेली आहेत तेव्हा निश्चित आपली पकड ही घट्ट असणार आहे कारण तुम्ही त्या खेळामध्ये प्रावीण्य मिळवलेलं हो आहे या सभागृहाची आपणही आपली पकड अशीच घट्ट ठेवून कुशलपणे सभागृह चालवाल याबद्दल देखील आमच्या कोणाच्याच मनामध्ये शंका नाहीये स्वातंत्र्यपूर्व काळात मंगलदास पकवासा यांच्या रूपाने पहिले सभापती विधान परिषदेला मिळाले आणि अने नंतर अनेक मान्यवर त्या ठिकाणी सभापती म्हणून झाले आणि त्यांनी सगळ्यांनीच अतिशय समर्थपणे ते सभापतीपद सांभाळलेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे नास परांदे साहेब हे आपल्याच जिल्ह्यातले अहिल्यानगरचे ते प्राध्यापक होते माझ्याशी मला बाईंनी लक्षात आणून दिलं प्रोफेसर रामराजे होते परंतु जास्त वकिली पण ते करत होते आणि म्हणजे वकिलीचा पण त्यांना एक दांडगा अनुभव आणि अभ्यास होता त्याच्यामुळं परांदे साहेबांच्या नंतर एक प्राध्यापक या नात्याने आम्ही तुम्हाला इथं सभापती पदावर त्या ठिकाणी पाहतोय त्यामुळं निश्चितपणे या विधान परिषदेला एक शिस्त येईल हे देखील मला या निमित्तानं वाटतं सभापती पदावर बसलेल्या सर्वच पक्षांना समान न्याय मिळवून देणं आणि विधिमंडळाच्या कामकाजाचा दर्जा उंचावणं आणि तुमच्या माझ्या महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी निर्णय प्रक्रियेला चालना देणं हे अपेक्षित आहे सभापती महोदय आपण आपल्या प्रगल्भ आणि संयमी नेतृत्वामुळं या सर्व जबाबदाऱ्या सक्षमपणे पार पाडते पाडणार याबद्दल आम्हाला खात्री आहे सभागृहाचा कार्यकाळ प्रभावी आणि लोकाभिमुख करण्यासाठी सभापती म्हणून आपण सर्व सदस्यांना समान वागणूक चर्चांना सकारात्मक दिशा द्याल लोकशाहीचं त्या ठिकाणी पालन कराल खर तर माझ्याशी बोलत असताना त्यामध्ये मी बोलू का नाही बोलू का नाही थोडासा द्विदामन असत होतो आमच्या मुख्यमंत्री महोदयांनी त्याचा उल्लेख केला सभापती महोदय मध्यंतरी मी तुमच्या मतदारसंघामध्ये सभा घेतली नाही म्हणून तुम्ही थोडासा राग व्यक्त केला त्यामुळे विधानसभेची निवडणूक आपण हारला असं देखील आपण म्हणालात पण एका दृष्टीनं ते योग्य झालं जर देवेंद्रजींच्या मनात तिथं निवडून आलं असता कॅबिनेट मंत्री करायचं असतं तर तेही पद महत्वाचं आहे गिरीशला कदाचित थांबावं लागलं असतं तिथे यावं लागलं असतं परंतु ह्याच्यातला गमतीचा भाग जाऊ द्या परंतु आपल्या विधान परिषदेचं सदस्य त्यामुळे आपण राहिलात आणि आज ह्या एकंदरीत विधान परिषदेचं नाही ह्या संपूर्ण हे जे काही विधीमंडळ आहे ह्या विधिमंडळामध्ये कुणी काही म्हटलं तर सगळ्यात सर्वोच्च पद मान हा विधान परिषदेच्या सभापतींना असतो नंतर विधानसभेच्या अध्यक्षांना त्या ठिकाणी असतो आणि आपण नास फरांदे साहेबांचा सा बघितला असेल आपण जयवंतराव टिळक साहेबांचा सा बघितलं असेल रासू गवई वगैरे तर आमच्या आधीच्या काळामध्ये तो काळ होता आम्ही का द्यायच्या आधी किंवा रामराजेंनी पण त्यापरीनं त्या पदाला त्या एक वेगळ्या पद्धतीची उंची देण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे केला हेही आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे एकंदरीतच हे सगळं काम करत असताना मधल्या काळामध्ये आम्ही बघितलं काही काळाकरता आमच्या भगिनी ह्या स्वतः अस्थायी सभापती म्हणून आमच्या निलमताईंनी इथं काम केलं निलमताई तुम्ही पण काम करत असताना अतिशय मनापासून सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला तुमची ती अस्थायी सभापती पदाची कारकीर्द देखील हे सभागृह किंवा आम्ही कुणीच कधीच विसरू शकणार नाही ह्याची पण खात्री मी आपल्याला सगळ्यांना देतो जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणण्याची आपली परंपरा आहे ती आपली पद्धत आहे आणि त्या पद्धतीनं निलमताई तुम्ही ती जबाबदारी पार पाडली तुम्हालाही तुमच्या पुढच्या वाटचालीच्या करता मी मनापासून शुभेच्छा देतो सभापती महोदय आपला अनुभव हा निश्चितच महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक प्रगतीला मार्गदर्शक अशा प्रकारचा ठरेल या निमित्तानं माझी आपल्याला विनंती आहे की सभापती पदाचा उपयोग करून सर्वसामान्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी विधान परिषदेच्या सभापती पदाच्या त्यांच्या आपल्या कार्यकाळामध्ये एक नवा आयाम आपण त्या ठिकाणी द्याल अशा प्रकारची खात्री मी या ठिकाणी बाळगतो पुन्हा एकदा आपल्याला सभापती पदाच्या या महत्वाच्या जबाबदारीच्या करता तुमचं अभिनंदन करतो तुम्हाला पुढच्या वाटचालीच्या करता मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि Για αυτή κανείς τόσο δεν έχει. Γιαροδήπαξην είτε. Σαν πάπητη